श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांचे प्रभावी उपाय व तोडगे पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ म्हणत दररोज दिवसाची सुरुवात करा. उठता क्षणी दोन्ही हात पहा आणि श्री स्वामी समर्थ म्हणावे. त्याचा फायदा असा होतो, सकारात्मक दिवस, शुभ घडामोडी सुरू होतात. घरात सतत वाद असतो, तर तोडगा असा आहे त्याच्यावर दर शनिवारी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात मीठ पाण्याने पुसा. त्याचा फायदा असा होतो, वाद, तणाव, तक्रारी कमी होतात. पैशाची चटक कायम राहते. त्याच्यावर तोडगा असा आहे, तुळशी पान पाण्यात टाकून ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हणत ते पाणी घरात शिंपडा आणि त्याचा फायदा असा होतो, आर्थिक स्थैर्य, पैसा अडकत नाही. रात्री भीती वाटते, वाईट स्वप्न पडतात, तर त्याच्यावरती तोडगा असा आहे, झोपण्याआधी पाच मिनिटे स्वामी चरित्र वाचा आणि फायदा असा होतो, मनशांती, गोड झोप, मानसिक बल वाढते. भाग्य फिरत नाही. तोडगा असा आहे, एखाद्या गुरुवारी भिकाऱ्याला गरम अन्न द्या स्वामींच्या नावाने आणि त्याचा फायदा असा होतो, पूर्वजांच्या आशीर्वादाने अडकलेले कार्य पूर्ण होतात. व्यवसायात नुकसान होतंय, तोडगा असा आहे, प्रत्येक मंगळवारी दुकानाच्या दाराला लिंबू मिरची लावून श्री स्वामी समर्थ म्हणावं. त्याचा फायदा असा होतो, दु दुष्ट करणी व अपयश दूर होतात. नकारात्मक विचार सतावतात, त्याच्यावर तोडगा असा आहे, दररोज दहा मिनिटं फक्त दत्तमंत्र ऐका आणि फायदा असा होतो, विचारशुद्धी, शांत मन होते. कामात मन लागत नाही, तर प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या मंदिरात एक चमचाभर साखर अर्पण करा. यशप्राप्ती, कार्यसिद्धी आणि आशीर्वाद हा फायदा होतो. अचानक पैसे खर्च होतात, तोडगा असा आहे, घराचा मुख्य दरवाजा रोज सकाळी झाडून गंध, फूल आणि स्वामींचं नाव घ्या. त्याचा फायदा असा होतो, लक्ष्मी स्थिर राहते, पैसा वाचतो. झोप लागत नाही, तोडगा असा आहे, झोपण्याआधी दोन्ही हातांना थोडं पाणी लावून श्री स्वामी समर्थ म्हणा. मग फायदा असा होतो, शांत झोप आणि वाईट विचार दूर होतात. पर्समध्ये श्री स्वामी समर्थ नाव लिहिलेलं लाल कागदाची चिठ्ठी ठेवा. लाल कागदावर लाल शाईने ओम श्री स्वामी समर्थाय नमः लिहा. त्याचा फायदा असा होतो, अचानक पैसा खर्चावर नियंत्रण अडकत नाही. गुरुवारी संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिवा लावा. दिवा लावताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा म्हणा. त्याचा फायदा असा होतो, वाईट शक्ती प्रवेश करत नाही, घर शांत राहते. स्वामी चरित्र वाचल्यानंतर उशाजवळ ठेवा, पायाजवळ नाही. देव पुस्तकांप्रती आदर ठेवा. त्याचा फायदा असा होतो, स्वप्नदोष टळतो, निद्रा सुधारते.
रात्री झोपण्याआधी पाण्यात एक चिमूट मीठ टाका, त्याने पाय धुवा. त्याचा फायदा असा होतो, थकवा कमी होतो, करणी व दृष्टीदोष दूर होतो. गुरुवारी गरिबाला अन्न द्या. स्वामी समर्थ म्हणत द्या. शक्य नसेल तर गाईला पोळी द्या. त्याचा फायदा असा होतो, पुण्यप्राप्ती, अडकलेली कामं मार्गी लागतात. स्वामी समर्थांचा फोटो झोपायच्या खोलीत ठेवू नका, पूजास्थळी किंवा हॉलमध्ये ठेवा. त्याचा फायदा असा होतो, शांत झोप, नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात एक लहान तुळस तुलसीचं रोप लावा. रोज एक वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हणून पाणी द्या. त्याचा फायदा असा होतो, घरात दैवत्व, शांतता व धनलाभ लाभतो. दर गुरुवारी स्वामींच्या मंदिरात एक नारळ अर्पण करा. मनातली एक इच्छा बोलून मग अर्पण करा. त्याचा फायदा असा होतो, इच्छापूर्ती, अडथळे दूर होतात. रोज सकाळी झाडू लावताना श्री स्वामी समर्थ म्हणा. झाडू उलट ठेवू नका. त्याचा फायदा असा होतो, वादविवाद, गरिबी दूर होते. दिवसातून किमान दहा मिनिटं दत्तमंत्र किंवा स्वामी समर्थ जप ऐका. ऐकताना डोळे मिटा आणि शांत बसा. त्याचा फायदा असा होतो, मनशांती, एकाग्रता, आत्मबल वाढते. चाव्यांना काळा दोरा बांधा व त्यावर श्री लिहा. लाल शाई वापरा. त्याचा फायदा असा होतो, घर सुरक्षित, करणी चोरीपासून संरक्षण होते. स्वामींच्या फोटोसमोर मूठभर जवस ठेवा. दर सोमवारी बदला. त्याचा फायदा असा होतो, क्रोध, रोग, तणाव कमी होतो. मीठ घालून दर गुरुवारी पाय धुवा. पाणी बादलीत व डाव्या हाताने घ्या. फायदा असा होतो, थकवा, वाईट दृष्टी, करणी दूर होते. आरशासमोर बसून श्री स्वामी समर्थ अकरा वेळा म्हणा. डोळ्याला डोळा भिडवून पहा. फायदा, आत्मविश्वास व मानसिक बळ वाढतं. मंदिरात अभिषेकासाठी गुलाबजल व तूप एकत्र अर्पण करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हणत. फायदा असा होतो, प्रेम, सौख्य, विवाहातील अडथळे दूर होतात. तोंड न धुता जप करू नये. प्रथम पाणी प्या, तोंड धुवा. त्याचा फायदा असा होतो, मंत्रशुद्धी व प्रभाव वाढतो. शेतकऱ्यांनी शेतात श्री स्वामी समर्थाचा झेंडा फडकवा, बांधावर लावावा. फायदा असा होतो, वृष्टी, उत्पन्न वाढ, संकटे टळतात. स्वयंपाकात शेवटचं तूप घालताना स्वामी समर्थ म्हणा. मनात शुभ विचार ठेवा. त्याचा फायदा असा होतो, भांडण टळतात, अन्नशुद्धी टिकते. झोपायच्या आधी हातावर पाणी घ्या व श्री स्वामी समर्थ म्हणा. डाव्या हातावर तीन थेंब. फायदा असा होतो, शांत झोप, वाईट स्वप्न दूर होतात. प्रवेशद्वारावर दर शुक्रवारी तुळशीचं पान ठेवा. जुन जुनं काढा, नवीन ठेवा. फायदा असा होतो, वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. पौर्णिमेला रात्री अंगणात तुपाचा दिवा लावा श्री स्वामी समर्थ म्हणत. फायदा असा होतो, ग्रहबाधा कमी, प्रसन्नता वाढते. एखादं स्वप्न वारंवार पडतंय, त्यावर स्वामी चरित्र वाचा. मनशांती, ते स्वप्न बंद होतात, हा फायदा होतो. लिंबू फोडून त्यावर ओम स्वामी समर्थ म्हणत फुंकर मारा. नंतर ते रस्त्याच्या बाजूला टाका. भय, बाधा, करणी दूर होते. व्यवसायात अडचण असेल तर स्वामींचा फोटो खुर्चीखाली लावा, प्र फक्त तुमच्या सीटखाली. फायदा असा होतो, कामात यश, व्यवसायात स्थिरता येते. महिन्यात एकदा स्वामींच्या नावाने एखादी गोष्ट व्रताने सोडा. उदाहरणार्थ तिखट, तंबाखू, वाईट शब्द, नवीन.
फायदा असा होतो, ऊर्जा, जीवनात बदल होतात. संध्याकाळी घराच्या सर्व खोलीत तुपाचा दिवा फिरवा. प्रत्येक कोपऱ्यात दिवाचा प्रकाश द्या, नकारात्मक शक्ती पळतात. स्वामींच्या मंदिरातून आलेली माती घराच्या प्रवेशद्वारी ठेवा एका छोट्या वाटीत. घरात शुभता, अपाय टळतो. शुभ कार्याच्या दिवशी पानात जेवताना स्वामी समर्थ नाव घ्या. पहिला घास स्वामींना अर्पण करा. कार्य निर्विघ्न पार पडतात. दर गुरुवारी मंदिरात कडुनिंब अर्पण करा. पाच पाने स्वामींना व्हा. भय, नकारात्मकता कमी होते. जुना झाडू फेकताना स्वामी समर्थ म्हणून हात लावा, त्याला कधीही पाय लावू नका. घरात वाद, अप अपयश टळतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.